नमस्कार, देशोन्नतीच्या माध्यमातून मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया देशोन्नतीच्या माध्यमातून बातम्यांचा आढावा. चोपडा येथील सैराट स्टाईल खून प्रकरणी 5 जणांना कोर्टानं सुनावली जन्मठेप, तर पुरावे नष्ट करण्यात मदत केल्याने व्यवसायाने वकील असलेल्या नितीन पाटील आणि पवन माळी यालाही सुनावली 5 वर्षाची शिक्षा. 2022मध्ये वर्षा कोळी आणि राकेश राजपूत यांच्या दोघात प्रेमसंबंध असल्याचा राग मनात धरून मुलीच्या भावासह नातेवाईकांनी सैराट स्टाईल दोघांनाही शहरातील वराड रस्त्यालगतच्या नाल्यात राकेश यास गावठी कट्ट्याने गोळी मारून ठार करण्यात आलं होतं, तर वर्षा हिला रुमालाने गळा दाबून तिचा खून केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी अंमळनेर कोर्टाने पुराव्याच्या आधारे 5 जणांना जन्मठेप तर 2 जणांना दंडासह 5 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. सदर खटल्यात सरकारी वकील किशोर बागुल यांनी एकूण 22 साक्षीदार तपासले व घटनेचे गांभीर्य ओळखून ठोस पुरावे कोर्टासमोर ठेवल्याने पीडित कुटुंबांना न्याय मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. मुलाची आई मीनाताई संजय राजपूत यांनी देशोन्नतीशी बोलताना सांगितलं की जन्मठेपऐवजी फाशीची शिक्षा दिली पाहिजे होती. माझा एकुलता एक मुलगा, घराचा सहारा, वयवर्ष 22 असलेल्या मुलाची यांनी हत्या केली. अशा नराधमांना जन्मठेपऐवजी फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे होती, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांच्या आईने दिली आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.